नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. एका ताईंचा का दादांचा मला आठवत नाही, त्यांचा मेसेज आला होता, कमेंट आली होती की ताई संकल्पयुक्त श्री gurucharitra या ग्रंथाचे सात पारायण कसे करायचे याबद्दल माहिती सांगा. तर याबद्दल अगदी संपूर्ण माहिती, सात पारायणांमध्ये किती गॅप ठेवायचा आहे, पारायण कोण करू शकतं, कशासाठी आपण सात पारायण गुरुचरित्राचे संकल्पयुक्त करायचे असतात, नियम काय आहेत, पूजा मांडणी काय आहे, या सात पारायणाचं जे उद्यापन आहे ते एकत्र करायचं का प्रत्येक पारायणाचं वेगवेगळं उद्यापन करायचं, अगदी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. सर्वात अगोदर संकल्पयुक्त सात gurucharitraparayan कोण करू शकतं आणि ते कशासाठी करायचे असतात, तर बघा, ताई, दादा, मुलं, मुली, लग्न झालेले न झालेले अगदी प्रत्येक जण गुरुचरित्राचे सात संकल्पयुक्त पारायण करू शकतात. कशासाठी करायचे आहेत? तुमची एखादी इच्छा असेल, जसं की तुम्हाला तुमचं स्वतःचं घर घ्यायचं आहे, पण ते घर घेण्यामध्ये काही अडथळे येत आहेत, अडचणी येत आहेत, तुमचं लोन पास होत नाहीये, घरातील एखादी व्यक्ती तयार होत नाहीये, म्हणजे अचानकपणे तुम्हाला वाटलंही नव्हतं की अशा अडचणी येतील, त्या अडचणी तुमचं स्वतःचं घर घेण्यामध्ये येत आहेत, त्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त सात गुरुचरित्राचे पारायण करू शकता. तुम्ही संतान प्राप्तीसाठी ट्राय करताय, तुमचे सगळे रिपोर्ट्स जे आहेत ते नॉर्मल आहेत, किंवा तुम्ही ट्रीटमेंट घेताय, काही तुमच्यामध्ये तुमच्या मिस्टरांमध्ये प्रॉब्लेम्स आहेत आणि तुम्हाला वाटतं की मी जी ट्रीटमेंट घेत आहे तिने माझ्यासाठी काम करावं, माझा प्रेग्नन्सी रिपोर्ट जो आहे तो पॉझिटिव्ह यावा, ज्या काही अडचणी आहेत, अडथळे आहेत ते दूर व्हावेत व मला गर्भधारणा व्हावी, त्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त सात gurucharitraparayan जे आहेत ते तुम्ही करू शकता. काही कारणामुळे बघा नवरा बायकोचे तुमचे भांडणं झालेले आहेत, वादविवाद झालेले आहेत, तुम्ही माहेरी आहात आणि तुम्हाला वाटतं की माझे मिस्टर मला न्यायला यावेत, आमच्यातील जे गैरसमज आहेत ते दूर व्हावेत, त्यासाठी तुम्ही हे पारायण करू शकता. किंवा तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या, तुमच्या मुलाच्या जॉबसाठी, त्यांचा जॉब परमनंट व्हावा, त्यांचं प्रमोशन व्हावं किंवा त्यांना चांगला जॉब मिळावा यासाठी करू शकता. तुम्ही ज्या घरामध्ये राहता, ज्या वास्तूमध्ये राहता, ते स्वतःचा असू द्या किंवा भाड्याचं असू द्या, त्या घरामध्ये सतत आजारपण आहे, सतत तुमच्या कुटुंबामध्ये कलह आहे, भांडणं होत आहेत, बाहेरील बाधा एखाद्या व्यक्तीला झालेली आहे, किंवा तुम्हाला वाटतं माझ्या या घरामध्ये खूप वास्तुदोष आहेत, या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, या जागेत काही दोष आहेत, या जागेत नकारात्मकता आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त सात पारायण त्या वास्तूमध्ये, त्या घरामध्ये करू शकता. परत एक वेळा सांगते, ते स्वतःचं असू द्या किंवा भाड्याचं असू द्या, तुम्ही या सगळ्या गोष्टीसाठी, या सगळ्या प्रॉब्लेमसाठी सात gurucharitraparayan संकल्पयुक्त करा आणि मग बघा की तुमच्या आयुष्यातले जे प्रॉब्लेम्स आहेत, ज्या अडचणी आहेत त्या आपोआप सुटू लागतील. दत्तगुरूंची, दत्त महाराजांची अपार कृपा जी आहे ती तुमच्या पाठीशी राहील. दत्त महाराजांचा आशीर्वाद कायम तुमच्या सोबत सोबत राहील आणि दत्त महाराजांच्या कृपेने आयुष्यामध्ये जे आपण म्हणतो ना की ज्या विस्कटलेल्या घडी आहेत त्या कशा व्यवस्थित कळत होतील ते तुमचं तुमच्याही लक्षात येणार नाही आणि खूप चांगले अनुभव तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळतील. कारण दत्तगुरूंच्या रूपामध्ये तुम्हाला तुमची आई, तुमचे वडील, तुमचे बंधू, तुमचे सखा, तुमच्या कुटुंबातला एक सदस्य तुम्हाला तुमच्यामध्ये आहे आणि त्यांचा आशीर्वाद, त्यांचा पाठिंबा तुमच्या सोबत आहे हे तुम्हाला कुठेतरी फील होईल. आणि आयुष्य जे आपण म्हणतो ना की आयुष्याचं सोनं होणं, जीवनामध्ये राजयोग येणं, याचा अनुभव तुम्ही स्वतःच्या लाईफमध्ये घ्याल, स्वतःच्या आयुष्यामध्ये घ्याल. gurucharitra ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा देव आपल्यावर कोपतात किंवा देव आपल्यासाठी काही काम करत नाहीत, बऱ्याच वेळेला आपण ऐकतो बघा की बांधून ठेवलेले आहेत, असं आहे तसं आहे, तर त्यावेळेला गुरु आपलं रक्षण करतात. पण जेव्हा गुरु आपल्यावर कोपतात त्यावेळेला देव सुद्धा काही करू शकत नाहीत. एवढं महत्त्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला कोणती सेवा करणं शक्य होत नसेल, तुमच्याकडून काही उपाय होत नसतील, पण आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यातून कसं बाहेर पडायचं ते तुम्हाला कळत नाहीये, तर तुम्ही संकल्पयुक्त सात gurucharitraparayan अवश्य करा आणि मग बघा की आयुष्यामध्ये कसे बदल होतात. आता संकल्पयुक्त सात gurucharitraparayan कसे करायचे, कधी करायचे, याच्यामध्ये गॅप किती ठेवायचा हे आपण बघूया. तुम्ही संकल्पयुक्त सात gurucharitraparayan प्रत्येक महिन्याला एक या पद्धतीने सात महिन्यामध्ये सात gurucharitraparayan सुद्धा तुम्ही करू शकता. पण तुम्ही पहिल्यांदाच सेवा करताय, तुम्हाला याची सवय नाहीये, मग प्रत्येक महिन्याला कसं करणार, खूप अवघड वाटतं, ते शक्य होणार नाही, तर तुम्ही एक महिन्यामध्ये सात gurucharitraparayan सुद्धा करू शकता. आणि तुम्ही रेग्युलर म्हणजे सेवेमध्ये नाहीये, तुम्ही gurucharitraparayan केलेलं नाहीये जास्त वेळेला, तर तुम्ही एक वर्षाचा संकल्प करा की मी एक वर्षामध्ये सात gurucharitraparayan करेल. मग काय होतं की एखादा महिना तुमच्याकडून gurucharitraparayan झालं जरी नाही, काही हरकत नाही, तुम्ही पुढच्या महिन्यात करू शकता. समजा एक सलग दोन महिने तुमच्याकडून gurucharitraparayan झालं नाही, तुम्ही तिसऱ्या महिन्यामध्ये करू शकता. म्हणजे एक वर्षामध्ये तुम्हाला सात gurucharitraparayan कंप्लीट करायचे आहेत. असं काही नाही की पंधरा दिवसाला करू का, एक महिन्याला करू का, दोन महिन्याला करू का, तीन महिन्यातून एक करू का, तुम्ही कधीही करा. तुम्ही महिन्यात दोन पारायण करा, तुम्ही चार महिन्यामध्ये पारायण सात संपवा, तुम्ही सहा महिन्यामध्ये संपवा, तुम्ही एक वर्षामध्ये संपवा, तुम्ही कसंही करा. आपलं काय आहे, फक्त संकल्प काय आहे की एक वर्षामध्ये मला सात पारायण करायचे आहेत. मग ते तुम्ही कधीही करा आणि कसेही करा. क्लिअर झालं? आता तुम्हाला सात gurucharitra पारायण करायची आहेत, मग ती सात दिवसांची करावी का तीन तीन दिवसांची करावी? तर बघा, मी आता दोन हजार अठरा पासून gurucharitra पारायण करत आहे, तर मला एक सवय झालेली आहे, एक फ्लो आलेला आहे. मी जेव्हा तीन दिवसाचं पारायण करते तेव्हा सुद्धा मला खूप काही अवघड वाटत नाही की चला माझ्याकडून कसं होईल, आता मी एवढा वेळ बसलीये, मला कंटाळा आलाय, मला उठावंसं वाटतंय किंवा वाचन करताना मध्येच कंटाळा आला, असं आता माझ्यासोबत होत नाही, कारण मी सर्रास अशामध्ये तीन तीन दिवसाचेच गुरुचरित्राचे पारायण करत आहे. पण तुम्ही खूप गुरुचरित्राचं पारायण केलेलं नाहीये, तुम्हाला एवढी बसण्याची सवय नाहीये, तर मात्र तुम्ही सात दिवसांचंच पारायण करू शकता. आणि पहिल्यांदा तुम्ही संकल्प करा की तुम्ही संकल्पयुक्त हे जे सात पारायण करणार आहात ते सात दिवसांचे करणार आहात का तीन दिवसांचे करणार आहात. तुम्ही संकल्पामध्ये जर म्हटलं आहे की मी सात पारायण सात सात दिवसांचे करेल, तर तुम्हाला सातही पारायण सप्ताह पद्धतीनेच करावं लागतील. तुम्ही जर संकल्प केला असेल की मी एक वर्षात सात पारायण तीन तीन दिवसाचे करणार आहे, तर तुम्हाला सातही पारायण तीन तीन दिवसाचेच करावे लागतील. त्याच्यामुळे हे तुम्ही अगोदर ठरवा की तुम्हाला सात दिवसांचं पारायण करायचं आहे का तीन दिवसाचं पारायण करायचं आहे. सात दिवसांचं पारायण करायचं असेल तर साधारणतः रोज अडीच तास वाचनासाठी लागतात. रोजचे जे अध्याय दिलेले असतात, रोज किती अध्याय वाचायचे, तर रोज अडीच ते तीन तास लागू शकतो. पण जेव्हा तुम्ही तीन दिवसाचं पारायण करता तर तुम्हाला साडेतीन ते चार तास, शेवटी बघा ज्याच्या त्याच्या वाचनाच्या स्पीडवर आहे, मला चार तासापर्यंतचा वेळ लागतो. जेव्हा मी तीन ता तीन दिवसांचं पारायण करते, चार साडेचार तास, कधी साडेतीन तास, तर या एवढा वेळ तुम्हाला बसणं होत असेल तर तुम्ही तीन दिवसांचं पारायण करू शकता. नाही तर आपलं सात दिवसांचं करा, रोज दोन अडीच तास लागतात आणि सात दिवसामध्ये इझिली होऊन जातं. आता हे gurucharitra पारायण करत असताना हे सातही पारायण झाल्यानंतर एकदम उद्यापन करायचं का प्रत्येक महिन्याला करायचं? तर बघा, जेव्हा आपण सात दिवसांचं पारायण करतो तर त्याचं उद्यापन सातव्या दिवशी करायचं असतं. जेव्हा आपण तीन दिवसाचं पारायण करतो तर त्याचं उद्यापन तिसऱ्या दिवशी करायचं असतं. म्हणजे सातव्या दिवशीचे जे अध्याय आहेत ते वाचून घ्यायचे आणि त्या दिवशी पारायण करायचं. तीन दिवसाचं असेल तर तीन दिवसाचे जे अध्याय आहेत, तिसऱ्या दिवशीचे जे अध्याय आहेत ते वाचून घ्यायचं आणि त्या दिवशी पारायण करायचं. पूर्ण सात पारायण झाल्यावर उद्यापन करायचं नाही, प्रत्येक पारायणाचं उद्यापन करायचं. जेव्हा तुम्ही पारायण करणार, सात दिवसाचं करताय तर सातव्या दिवशी उद्यापन करायचं. आता उद्यापनाला ताई जोडपं मिळत नाही, आमच्याकडे कुणी जेवायला येत नाही, मग उद्यापन कसं करायचं प्रत्येक वेळेला? तर मी स्वतः माझं पर्सनली सांगते, आता मी प्रत्येक महिन्याला करते तर प्रत्येक महिन्याला मला जोडपं मिळत नाही किंवा कोणी जेवायला येत नाही, तर मी काय करत असते की माझ्या घरापासून एक आठ दहा किलोमीटरवर एक दत्त महाराजांचं मंदिर आहे, तर ज्या दिवशी उद्यापन आहे त्या दिवशी आपला जो काही सात्विक जेवण असेल, वरण भात भाजी पोळी, तो स्वयंपाक बनवायचा, काहीतरी गोड बनवायचं. मी जनरली म्हणजे ऐंशी टक्के मी गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाला केशरी जो गोड भात असतो ना तो बनवत असते. बरेच जण त्याला केशरी भात म्हणतात, बरेच जण गोड भात म्हणतात, बरेच जण साखर भात म्हणतात. तर तो मी थोडासा केशरी कलर टाकून बनवत असते गोड म्हणून. आणि बाकी वरण भात भाजी पोळी, घेवड्याच्या शेंगाची भाजी, घेवड्याच्या शेंगा जर मिळाल्या तर ती, आणि नाही मिळाल्या तर मग आपल्या साधी गवारीच्या शेंगाची भाजी असते ना ती बनवते. कारण कसं गुरुचरित्र पारायणाच्या याच्यामध्ये शेंगाच्या भाजीला महत्व आहे. मग घेवड्याची नाही मिळाली तरी मग मी गवारीची वापरते. तर या पद्धतीने स्वयंपाक बनवते, तो नैवेद्य दाखवते आणि याच बरोबर मी शिदा तयार करते, शिदा बनवते आणि त्या पारायणासोबत शेवटच्या दिवशी सातव्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी त्या शिद्याची सुद्धा पूजा करते. तो तिथे जिथे gurucharitra parayan मी करत आहे, पूजा मांडणी केली असेल तर तिथे किंवा देवघरासमोर करत असेल तर तिथे ठेवते, त्याला पण हळद कुंकू वगैरे अर्पण करते. आणि तो शिदा मला जर शक्य झालं तर त्याच दिवशी, ज्या दिवशी उद्यापन आहे त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी मी दत्त मंदिरामध्ये नेऊन तो तिथे अर्पण करते, म्हणजे तो तिथे ठेवून येते. आता शिदा म्हणजे काय, तो कसा असावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने शिदा तुम्ही तयार करू शकता. अतिशय साधं सोपं उद्यापन करण्याची पद्धत. आणि या शिद्याबरोबरच त्या दत्त मंदिरामध्ये जे काही यथाशक्ती असेल, पाचशे, हजार, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये त्या तिथल्या दानपेटीमध्ये मी अर्पण करत असते. तर या पद्धतीने तुम्हाला शक्य असेल, कोणी जोडपं वगैरे मिळत नसेल तर तुम्ही उद्यापन करू शकता. आता संकल्पयुक्त जेव्हा सात पारायण तुम्ही करत आहात, जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही पूर्ण सात पारायण होईपर्यंत नॉनव्हेज वर्ज्य करू शकता. पण मी जर तुम्हाला सांगितलं की नाही, तुम्ही पूर्ण सात पारायण होईपर्यंत, म्हणजे तुम्ही सात महिन्यामध्ये सात करणार असाल, एक वर्षात सात करत असाल तर एवढं वर्ष मग आम्ही नॉनव्हेज नाही वर्ज्य करू शकत, सोडू नाही शकत, मग आम्ही सेवाच करणार नाही, असं काही नाही. ठीक आहे, मग तुम्ही तेवढं पूर्ण सात होईपर्यंत नॉनव्हेज वर्ज्य करू शकत नसाल तर तुम्ही फक्त काय करायचं, जेव्हा तुम्ही gurucharitra parayan करतात सात दिवसाचं, तीन दिवसाचं, फक्त तेवढे दिवस तरी नॉनव्हेज खायचं नाही. त्या सात दिवसामध्ये आपल्या घरी नॉनव्हेज बनवायचं नाही आणि कोणाला खाऊ सुद्धा द्यायचं नाही. एवढा नियम मात्र आपण नक्कीच पाळू शकतो, कारण हा नियम महाराजांसाठी नाही, आपल्याला आपल्यासाठी पाळायचा आहे. gurucharitra parayan करत असताना त्या सात दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, त्या सात दिवसांमध्ये परान्न वर्ज्य करायचं आहे, त्या सात दिवसांमध्ये गावची वेस म्हणजे गाव सोडून दुसऱ्या गावाला वगैरे जायचं नाहीये, कारण कसं पारायणामध्ये खंड पडू नये यासाठी. आणि जेव्हा तुम्ही पारायण करताय तेव्हा पिरियड्सची डेट बघून की सात दिवसांचं करता तर याच्यामध्ये मला पिरियड्स तर येणार नाहीत ना, ती डेट बघून तुम्हाला पारायणाला बसायचं आहे. आणि कधी तसं होऊ नये पण अचानक पारायण करताय आणि सुतक वगैरे तुम्हाला पडलं तर तुमचे मित्रमैत्रिणी असतात, तुमचे शेजारी असतात, त्यांना बोलवायचं, त्यांच्याकडून राहिलेले दोन दिवसाचं तीन दिवसाचं पारायण असेल रोज ठरलेल्याप्रमाणे ते वाचून घ्यायचं आणि पारायण कंप्लीट करायचं. तसं अर्धवट पोथी तशीच ठेवायची नाही किंवा पारायण अर्धवट तसंच ठेवायचं नाहीये.
पण तुमचे मित्रमैत्रीण नाहीत, शेजारी नाही, तुम्ही करूच शकत नाही, म्हणजे ऑप्शनच नाहीये की तुम्ही ते पारायण कंप्लीट करू शकणार नाही, तर मग काही हरकत नाही, अशा वेळेला ते तसंच राहू द्या. जेव्हा तुम्ही तुमचं सुतक वगैरे सगळं विटाळ वगैरे तुमचा सगळा फिटेल त्यानंतर ती जी पोथी आहे त्याची पूजा वगैरे करून जागची जागेवर ठेवा आणि परत तुम्ही मग सात दिवसाचं अजून एक वेळेला पारायण करा. महाराजांना सांगा की अशी अशी अडचण आली होती, कोणीच नव्हतं पारायणाला आहे, ते जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते महाराजांशी बोला आणि परत ते राहिलेलं अर्धवट राहिलेलं पारायण जे आहे ते पूर्ण आपल्याला करायचं आहे. आता हे सात पारायण करत असताना तेवढे महिने पूजा मांडणी तशीच ठेवायची नाहीये. तुमचं घर मोठं आहे, तुम्हाला शक्य होत आहे तर तुम्ही पूजा मांडणी प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही पारायण करताय त्यावेळेला करायची. सात दिवसाचं पारायण करायचं, आठव्या दिवशी पूजा मांडणी उचलायची, या पद्धतीने करू शकता. पण तुम्हाला शक्य नाहीये, घर लहान आहे, पूजा मांडणी वगैरे करू शकत नाही, लहान मुलं आहेत ती ठेवत नाहीत, अशा वेळेला देवगा देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, आसन घ्यायचं आणि देवघरासमोरच आपल्याला पारायण करायला बसायचं आहे. तर I hope, मला वाटतं की मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर या पद्धतीने तुम्ही संकल्पयुक्त सात गुरुचरित्राचं पारायण जे आहे ते करू शकता. अजून काही राहिलेलं असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. कमेंटमध्ये मला उत्तर देणं होत नाही, पण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं जे उत्तर आहे, आन्सर जे आहे ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. बाकी तुम्हाला गुरुचरित्राबद्दल काय खायचं काय नाही, आहार कसा घ्यावा, एकान्नच घ्यावं का काय, याच्याबद्दलचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही बघू शकता. गुरुचरित्राबद्दल मला वाटतं खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही बघा. अगदी तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ.